पैठण येथील जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग 2 लाखाच्या वरती गेला असून याच पार्श्वभूमीवर शहागड येथील प्रशासकीय अधिकारी अलर्ट मोडवर आले असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गणेश राऊत, शहागड.
गोदावरी नदी पात्रामध्ये जायकवाडी डॅममधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीला 2.25 लाख क्युसेक्सपेक्षा जास्त पाणी नदीपात्रात वरून येत आहे. त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने, तहसील प्रशासन व जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व कर्मचारी उपस्थित असून सर्व जे नदीपात्रालगत राहणारे कुटुंब आहेत त्यांच्या कुटुंब प्रमुखांना आम्ही सुरक्षित स्थळी जाण्याची सूचना केली आहेत आणि त्यांची व्यवस्था पण जिल्हा परिषद शाळा, उर्दू शाळा किंवा समाज मंदिर या ठिकाणी आपण केलेली आहे. या निमित्ताने गावकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण रात्रीतून पाऊस वाढला तर नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढू शकतो आणि धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नदी पात्रालगत राहणाऱ्या कुटुंबांनी सुरक्षित स्थळी जावे, ज्यांची त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाच्या वतीने व्यवस्था केली आहे. कुणीही धोका पत्करू नये आणि स्वतःच्या मालमत्तेची आणि जीविताची काळजी घ्यावी ही विनंती.
सर, एक विचारायचं आहे.